श्री शिवजन्मोत्सव मध्यवर्ती महामंडळाच्या वतीने छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त तेरा ते एकोणीस फेब्रुवारी या कालावधीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे, अशी माहिती महामंडळाचे उत्सव अध्यक्ष जयवंत सलगर यांनी दिली. शहरातील डाळिंबी आड मैदान, शिंदे चौक येथे शिवाजी महाराज जयंती सोहळा साजरा करण्यात येणार आहे. शुक्रवारी सकाळी दहा वाजता श्रींची स्थापना महापौर विनायक कोंड्याल, उपमहापौर ज्ञानेश्वरी देवकर आदींच्या उपस्थितीत होणार आहे. रविवारी कबड्डी, खो खो स्पर्धा तर मंगळवारी कुस्ती स्पर्धा घेण्यात येणार आहे. शिवजन्मोत्सवाचा पाळणा कार्यक्रम बुधवारी मध्यरात्री छत्रपती शिवाजी महाराज पुतळा चौक येथे आयोजित करण्यात आला आहे. या पाळण्याच्या कार्यक्रमासाठी सोलापूर शहर व जिल्ह्यातील शहीद माता, शहीद पत्नी, शहीदांच्या कन्या, विशेष गुणवत्ताधारक महिला यांना खास आमंत्रित करण्यात आले असून त्यांच्या हस्ते पाळण्याचा कार्यक्रम होणार आहे. या कार्यक्रमासाठी सोलापूर व आजूबाजूच्या परिसरातील हजारो महिलांना एकत्रित आणून सामूहिकरित्या पाळणा गायनाचा कार्यक्रम होणार आहे. यावेळी उपस्थित असणाऱ्या महिलांना कोणत्याही प्रकारचा त्रास होऊ नये म्हणून मध्यवर्ती महामंडळाचे पदाधिकारी, स्वयंसेवक, स्वयंसेविका रात्रंदिवस परिश्रम घेत आहेत.